माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय.
बघा बघा, दुबईहून आणला आयफोन.
Motorola Max, Lenovo, OnePlus, Vivo, Motorola, Honor, Nokia, Pixel, Poco, Tecno, Vivo.
Ekvira माते की जय. आज एकविराईच्या नावाने सुरुवात केली, कारण की आज आहे एकविराईची पालखी आणि आपल्याला काय जायला मिळत नाही, कारण की आपला असतं फुलांचा धंदा. इकडे पण भरपूर गिऱ्हाईक असतात, मग जायला काय मिळत नाही. आणि आता जस्ट आता आरती तयार करायला घेतलेली आहे. संध्याकाळचे वाजले सात, साडेसात साडेसात. आणि वा, एकविराईच्या फोटोला पण हार मस्त वगैरे घातलेला आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे, ते एकविराईच्या आरती झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याला एकविराईच्या पालखीला जायला मिळत नाही म्हणून आपण लाईव्ह बघतोय टी व्हीला, यूट्यूबला लाईव्ह चालू आहे एकविराईचे दर्शन. आणि आमची कोलिनबाई बघा, हे आय माऊलीचा उदव उदव, माझ्या एकविराईचा उदव उदव. हे आहे आयलू, बोल आहे आयलू, बोल आई आयलू. फुल गर्दी आहे एकविरेला. आपण पण जाणार आहोत प्रिशाला घेऊन, नाही ना? <laughs> सगळं ओळा पिच्चा,
बांगडी कोणाची फुटली?
ए पिच्चा.
ही माझी. ह्याच्यात दोन दोन भरीन, नंतर मग त्यातल्या घालीन. गरम.
चला आता आरती करायची आहे एकविराईची.
पंखा बंदच करा. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जयके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमना, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, डुलू दुलू फुले चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सुंदर वक्र सुंदर त्रिवयना, दासा माता वर्तावे सजना, संकटी पारवावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळ ते नेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुन्या चरणी जुळवाये जुजुला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नेमी इशारा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, विद्येचे उदळ श्रीकंठ नेना, ऐसा शंकर शोभे उमाळे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. देवी दर्शन साधन
मंथन मन केले त्या मागी अवती प्रवाल सापडले, ते सुवरिशन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर सुंदर मंदारी, पंचानन मोह वाचे उचारी, षटकोटी देवीचे वाचे उचारी, रघुती रखमाळ दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड बारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुरवरी सर्वज्ञ तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिकोणी त्रिकोणी बाता तुझैसी नारी, चारी शंभलो पण तू न बोले साई, साई पडता पडलो प्रवाही, केशु भक्ताला ये पावसलो नाही. जय देव जय देव महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुरवरी सर्वज्ञ तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निशाचा, देशापासून सोडी सोडी गोपाचा, अंबे सुवासून कुंकुम केराचा, नारायणी तारा पद पंकज नेशा. जय देव जय देवी महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुरवरी सर्वज्ञ तारक संजीवनी. जय देव जय देव.
माझे माऊली, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी, देवी वाट मी पाहे, वाट मी पाहे.
माझे माऊली, माझे माऊली.
आलिया गेलिया आंबे झाडी निरोप, आलिया गेलिया आंबे.
झाली निरोप. कारल्यामध्ये आहे, कारल्यामध्ये आहे माझी एकवीरा माय, एकवीरा माय. पिवळी साडी अंबे कैसे गगनी झळकली, पिवळी साडी अंबे कैसे गगनी झळकली. व्याघ्रावरी बैसोनी, व्याघ्रावरी बैसोनी माझ्या एकवीर देवी आली, एकवीर देवी आली. एकवीरेचे राज आम्हा नित्य दीपवारी, एकवीरेचे राज आम्हा नित्य दीपवारी. एकवीर देवी नाम तुमचे, एकवीर देवी नाम तुमचे भावे ओवाळी, भावे ओवाळी. एकवीरा माझे माऊली, माझे माऊली.
घालीन टांगण वरील चारण डोळ्यान पाणी पडते. तमे अनंत अनंत पूजन तमेव वाणी तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या अनंत देव तमेव सर्वं देवा पूजा करावा करोमि यज्ञं सकल यज्ञं नारायणाय समर्पयामि. अशं कृष्णं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी
थोडे थोडे गोपासे गोपासे
अनंत चरणी नाथा हो तुम्ही नाथा हो तुम्ही नाथा हो नाथा हो तुमच्या चरणी नाथा हो दीनबंधू हो दीनबंधू हो बंधू.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
मोरया. रूपे शूल गोकुलवंता अनंता रघुनायका मागणे आता कैलासराणा शिवचंद्र मोली प्रवीण माता मुक्ती धरावी. कारुण्य सिंधो भव दुःखहारी तुझवीण शंभो मजकोन हारी. मोर्या मोर्या मी बालकाने तुझीच सेवा करतो. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
अलंकापुरी
पुरी पुण्यभूमी पवित्र तिथे
नांदतो
तया आठवीता महापुण्य राशी नमस्कार.
जय अंबे माते एकविरा माते की
माते की
जय.
हाय माऊलीचा, माझ्या एकविरा माऊलीचा.
मोठे बाबा की
ए असे धूप टाक नाही करता.
हा.
चला, फिफ्टीन प्रो मॅक्स घेतलेला आहे, तो पण दुबईवरून मागवलेला आहे. फ्रेश घेऊन आला दुबईवरून. सगळे हॅपी. आता फुल राडा, आयफोन वरून ब्लॉगिंग आता परत.
मामी.
चला, आरती वगैरे झालेली आहे, आता प्रसाद घ्या सगळ्यांनी जाऊन.
चला, बसा. बसा, गेला लाईन वाटते, हळदी कुंकू लावू द्या पोरीला. बसा बसा, इकडे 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 बसा, मामाजी बसा, इथे बसा, इथे बसा.
बघा, बघा, दुबईवरून आणला आयफोन.
Lenovo, OnePlus, Vivo, Motorola, Honor, Nokia, Google Pixel, Poco, Tecno, Realme,
फुल ब्लॉगिंग.
iPhone.
अजून कवर वगैरे लावायचंय, टाइमच नाही भेटत आहे. स्क्रॅच गार्ड पण लावायचे त्याला पुन्हा.
Vivo, Honor, Nokia, Motorola, Google Pixel.